शहराची हद्दवाढ झाली असल्यानं पुण्यासाठी 2 महापालिका आवश्यक, निर्णयासाठी उशीर चालणार नसल्याची चंद्रकांत पाटील यांची भूमिका. नाणार ग्रीन रिफायनरीवरून नारायण राणे आणि दीपक केसरकर यांच्यामध्ये मतभिन्नता. रिफायनरी 100% होणार नारायण राणेंचं मत, तर ही रिफायनरी ग्रीन रिफायनरी आहे का हे तपासून पाहावं लागेल, केसरकरांचं वक्तव्य. अनेक लोकांनी आपल्याला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केलं, माझं मंत्रिपद देव ठरवत असतो, आपण कदाचित मंत्र्यांपेक्षाही वरच्या पदावर जाऊ, दीपक केसरकरांचं विधान. पदभार स्वीकारण्यापूर्वीच पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील कामाला. गुलाबराव पाटील यांच्या हस्ते भोद खुर्द आणि पाळधी गावच्या पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ. फडणवीस आपल्यासाठी श्रीकृष्णासारखे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराज होऊ नका, आपला माणूस मुख्यमंत्री झालाय, गोपीचंद पडळकरांचं कार्यकर्त्यांना संबोधन. जयंत पाटील यांची आता सरकारविरोधात लढण्याची हिंमत नाही, भाजप आमदार गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटील यांना टोला. तसंच जयंत पाटलांच्या विधानसभेतल्या भाषणावरून ते Mahayuti त येणार असं वाटतं, पडळकरांचं वक्तव्य. मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबत बावनकुळे बंगल्याची अदलाबदल करण्याची चर्चा. गोपीनाथ मुंडे मंत्री असताना रामटेक बंगल्यामध्ये वास्तव्यास होते, त्यामुळे रामटेक बंगला घेण्यास पंकजा मुंडेंची तयारी असल्याची सूत्रांची माहिती. काम कुठूनही करावं लागतं आणि आम्ही करू, आम्ही नाराज नाही, दालन आणि बंगल्यांच्या वाटपानंतर मंत्री संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. जळगाव तसंच नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत आपला कोणताही आग्रह नाही, मंत्री गिरीश महाजनांची पालकमंत्री पदाबाबत प्रतिक्रिया. आज भाजप पक्ष मोठा झालाय, मात्र त्यासाठी मोठा संघर्ष करावा लागलाय. आताच्या कार्यकर्त्यांनी हे लक्षात ठेवावं, मिळालेलं यश हे आपलं नाही, गडकरींनी वर्तमानातल्या कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. एनडीएच्या प्रमुख नेत्यांची आज नड्डांच्या निवासस्थानी बैठक. आंबेडकरांच्या वक्तव्यावरून झालेला वाद, वन नेशन वन इलेक्शनसह सध्याच्या राजकीय स्थितीवर चर्चा होणार. दिल्ली विधानसभेसाठी काँग्रेसची उमेदवारांची दुसरी यादी जाहीर. आपचे मनीष सिसोदिया यांच्या विरोधात फरहाद सुरी यांना उमेदवारी, तर आतिशींच्या विरोधात निवडणूक लढवण्यास अलका लांबांचा नकार, सूत्रांची माहिती. मणिपूर, बिहारसह मिझोराम, केरळ आणि ओडिसा या 5 राज्यांचे राज्यपाल बदलले. केंद्रीय गृह सचिव अजय कुमार भल्ला यांची मणिपूरच्या राज्यपालपदी, तर माजी लष्कर प्रमुख VK Singh यांची मिझोरामच्या राज्यपालपदी जबाबदारी. परभणीमध्ये 32 तर अमरावती ग्रामीणमध्ये 243 शस्त्र परवाने, मग बीडमध्ये 1222 इतक्या मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने का आणि कोणाच्या वरदहस्तानं देण्यात आले? अंजली दमानियांचा एक्सपोस्ट करत सवाल. बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भात अजित पवार एकनाथ शिंदेसोबत निर्णय घेऊ, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. बीडमध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नसल्याचंही स्पष्ट केलं.
maharashtra सगळ्यात सुरक्षित राज्य, कोणतीही घटना घडल्यानंतर राजकारण करणं शोभत नाही. सुप्रिया सुळेंच्या maharashtra सुरक्षित नसल्याच्या वक्तव्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया. सोमनाथ सूर्यवंशी दलित होता म्हणून त्याची हत्या झाली हा राहुल गांधींनी काढलेला निष्कर्ष पूर्णतः चुकीचा, खासदार अशोक चव्हाण यांची राहुल गांधींवर टीका. मनोज जरांगे आज परभणी आणि मस्साजोगला जाणार. जरांगे परभणीमध्ये सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेणार तर मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांचीही सांत्वनपर भेट घेणार. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज मराठा क्रांती मोर्चातर्फे मुंबईमध्ये आंदोलन. भारतमाता सिनेमासमोर आंदोलन केलं जाईल. तिरंग्याला न मानणारे लोक आज सत्तेत बसलेत, यशोमती ठाकूर यांची सरकारवर टीका. हे लोक सातत्यानं सिद्ध करतात की ते संविधानाला मानत नाहीत, ठाकूर यांचं वक्तव्य. अमित शहा यांचा अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून संसदेचा आणि जनतेचा वेळ वाया घालवल्याप्रकरणी काँग्रेसनं आधी माफी मागावी, काँग्रेसच्या आंदोलनावर फडणवीसांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजनेच्या नव्या नोंदणी संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही, महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंची ABP माझाला प्रतिक्रिया. राजकीय पोस्टर्स, बॅनर्स आणि होर्डिंग संदर्भात आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. शहर विद्रूप करणाऱ्या अशा पोस्टर्सचा त्रास होतो याबाबत कारवाईची मागणी केली. आज जगभरात ख्रिसमसचा जल्लोष, ठिकठिकाणच्या चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांकडून प्रार्थना. मुंबईतल्या वांद्रेमधील सुप्रसिद्ध माउंट मेरी चर्चमध्ये रात्री 11 वाजता प्रभू येशूच्या जन्मासाठी विशेष प्रार्थना, सर्वत्र जल्लोष. ख्रिसमस आणि 31च्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस ॲक्शन मोडवर. मुंबई शहरामध्ये ठिकठिकाणी बंदोबस्त. अंधेरी पूर्वेतील MIDC पोलिसांकडून साठे चौकात नाकाबंदी. ठाण्यातील प्राचीन सेंट जॉन the Baptist चर्चमध्ये नाताळ निमित्त उत्साह, चर्चला विद्युत रोषणाई. कोकणात देखील नाताळचा उत्साह, रत्नागिरी शहरातील चर्चला विद्युत रोषणाई. ख्रिस्ती बांधवांनी काल मध्यरात्री चर्चमध्ये एकत्र येत प्रार्थना केली. सोलापूरमध्ये ख्रिसमसचा उत्साह, रंगभवन परिसरात असलेल्या the first चर्चला ख्रिसमस निमित्तानं आकर्षक विद्युत रोषणाई. भंडाऱ्यामध्ये नाताळसाठी सेंट पॉल चर्चसह अन्य चर्चवर विद्युत रोषणाई, तर चर्चमध्ये प्रभू येशूंच्या जन्मोत्सवाचा देखावा तयार. आज आणि 31 डिसेंबरला रात्रभर हॉटेल बार सुरू राहणार. वाईन शॉप मध्यरात्री 1 वाजेपर्यंत तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार. तुळजाभवानी मंदिर आजपासून 22 तास खुलं राहणार. वाढती गर्दी पाहता भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाचा निर्णय. रात्री 10:30 वाजता मंदिर बंद होईल. सलगच्या सुट्ट्यांमुळे नाशिकच्या त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. मंदिरापासून 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत दर्शनासाठी रांगा. दर्शनासाठी 3 ते 4 तास लागतात. पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी. नाताळच्या सुट्ट्यांमुळे भाविक पंढरपूरमध्ये. भाविकांच्या सोयीसाठी ऑनलाईन दर्शन बंद ठेवण्याचा मंदिर प्रशासनाचा निर्णय.
31 डिसेंबरला गजानन महाराज मंदिर भक्तांसाठी रात्रभर खुलं राहणार. भक्तांच्या वाढत्या संख्येमुळे मंदिर संस्थांचा निर्णय. 31 तारखेला सकाळी 5 पासून 1 तारखेला रात्री 9 पर्यंत मंदिर खुलं राहणार. ख्रिसमस आणि न्यू इयरच्या सलग सुट्ट्यांमुळे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची गर्दी. व्याघ्र प्रकल्पातील सगळ्याच प्रवेशद्वारावर बुकिंग फुल. कोल्हापुरातील काळम्मावाडी धरणाच्या गळतीची TN Munde यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यीय समितीकडून पाहणी. 2 वर्षात गळतीचं काम पूर्ण करणार, समिती अध्यक्ष मुंडेंनी माहिती दिली. महापौर निवासस्थान परिसरात बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक टप्पा 1चं काम काही दिवसात पूर्ण होईल, आदित्य ठाकरेंची माहिती. राज्य सरकारकडून मुंबई, ठाणे आणि मुंबई महानगरातील मेट्रोसह पुण्यातील मेट्रो प्रकल्पांसाठी MMRDAला भरघोस निधी. तिन्ही मेट्रो मार्गांसाठी MMRDAला 272 कोटी रुपये वितरित. नायर रुग्णालयातील हृदय शस्त्रक्रिया विभागाचं कामकाज गेल्या अनेक दिवसांपासून बंद. शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या उपकरणांचा पुरवठा कंत्राटदाराकडून बंद असल्यानं कामकाजही बंद. मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता विभागाकडून पाणीपट्टीमध्ये वाढ करण्याचा निर्णय. मुंबईकरांच्या पाणीपुरवठ्याच्या खर्चात वाढ होत असून हे गणित जुळवण्यासाठी निर्णय. ठाण्यामध्ये शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहणार. जलवाहिनीच्या दुरुस्ती आणि देखभालीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय. राज्यातल्या शाळांमध्ये आमचे गुरुजी उपक्रमाअंतर्गत शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांची संपूर्ण माहिती ठळकपणे लावण्याच्या सूचना. यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांना शिक्षकांविषयी माहिती मिळणं शक्य होणार. राज्यात प्रशासकीय बदलास सुरुवात. मुंबई बेस्टमध्ये खांदेपालट. बेस्टच्या महाव्यवस्थापकपदी हर्षदीप कांबळे यांची नियुक्ती, तर अनिल डिग्गीकर यांची दिव्यांग कल्याण विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी बदली. बसचा अपघात तांत्रिक कारणांमुळे ब्रेक फेल झाल्याचा दावा करत चालक संजय मोरेचा जामिनासाठी अर्ज. सरकारी पक्षानं उत्तर देण्यासाठी वेळ मागितला. सुनावणी 2 जानेवारीपर्यंत तहकूब. नाशिकच्या येवल्यामध्ये नायलॉन मांजानं पोलीस पाटलाचा कान कापल्याची घटना. गेल्या 15 दिवसात येवल्यात नायलॉन मांजामुळे 3 जण जखमी. रत्नागिरीच्या खेडमधील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गोहत्येचा आढावा घेतला. आतापर्यंत 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून अफवांवर विश्वास ठेवू नका, खेडमधल्या नागरिकांना आवाहन. नाशिकच्या पेठ त्र्यंबकेश्वर तालुक्यात भूकंपाचे सौम्य धक्के. हरसूल, मानकापूर, आडगाव यासह आजूबाजूच्या गावात धक्के बसले. अचानक हालचाली जाणवल्यामुळे नागरिक भयभीत. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर केमिकल वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं पेट घेतला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून आलेला वाघ सोलापूरच्या बार्शी अभयारण्यात आढळला. पाणवठ्यावर आलेला वाघ कॅमेऱ्यात चित्रित. अमरावतीच्या संत गाडगेबाबा विद्यापीठामध्ये बिबट्यानं कर्मचाऱ्यावर हल्ला केला. विद्यापीठातील गेस्ट हाऊस परिसरातली घटना. हल्ल्यामध्ये कर्मचारी किरकोळ जखमी. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याला जेरबंद केलं.
सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील नेवरी भिकवडी कोतीस गावामध्ये बिबट्याचा धुमाकूळ. नेवरीजवळ ऊसतोड कामगार महिलेवरती बिबट्याचा हल्ला, महिला कामगार गंभीर जखमी, तर वाळव्यामध्ये 9-10 मेंढरांचा फडशा पाडला. पूंछमध्ये नियंत्रण रेषेजवळ भारतीय जवानांच्या वाहनाला भीषण अपघात, 5 जवान शहीद, अनेक जवान जखमी. बलनोई भागामध्ये वाहन दरीत अंदाजे 350 फूट खाली कोसळलं. पूंछ इथे अपघातामध्ये अनेक जवान शहीद झाल्याची बातमी अतिशय दुःखद. जखमी सैनिक लवकर बरे होण्याची आशा करतो, राहुल गांधींची एक्सपोस्ट. राजस्थानच्या करौलीमध्ये आणि बस आणि कारचा अपघात, अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू तर 15 पेक्षा अधिक जण जखमी. तिरुमलातील भगवान व्यंकटेश्वर मंदिरात वैकुंठद्वार दर्शनासाठी ऑनलाईन तिकीट बुकिंगची सुविधा. तिकिटासाठी 300 रुपये मोजल्यास स्पेशल एंट्री. दर्शन तिकीट 10 जानेवारीला शुभ वैकुंठ एकादशी. रुपया आतापर्यंतच्या निचांकी पातळीवर डॉलरच्या तुलनेत 7 पैशांनी घसरून 85.11 वर बंद. परिणामी विदेशी वस्तू महागणार, तसंच परदेशात फिरणं आणि शिक्षण घेणं सुद्धा महाग होणार. ओला ही आता किराणा सामान घरपोच देणार. 10 मिनिटात किराणा सामान घरात योजनेला सुरुवात केली. स्विगी आणि झेप्टो सारख्या कंपन्यांना टक्कर देणार. न्यायालय चुकीचा निर्णय करतं, न्यायालयातून झालेल्या निर्णयांमागे भ्रष्टाचार असतो किंवा न्यायाधीश समजूतदार नसतात अशी कारणं असतात, ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण यांचं वादग्रस्त वक्तव्य. शेख हसीना यांच्यावरती 42,600 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप, मुलगा, बहीण आणि भाचीलाही आरोपी केलं. बांगलादेश लाचलुचपत प्रतिबंधक आयोगानं चौकशी सुरू केली. सुनीता विल्यम्स यांनी अवकाशात नाताळचा सण साजरा केला. अंतराळवीरांसह ख्रिसमस साजरा करतानाचा व्हिडिओ नासानं शेअर केला. फ्रान्समध्ये नाताळचा उत्साह. पॅरिस शहरामध्ये कॅथोलिक कॅथेड्रलमध्ये 2019 नंतर सामूहिक प्रार्थना करण्यात आली. व्हॅटिकन सिटीमध्ये ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला पोप फ्रान्सिस यांनी सेंट पीटर बॅसिलिकाचे पवित्र द्वार उघडलं. पोप फ्रान्सिस यांच्याकडून 2025 वर्षाचं औपचारिक स्वागत. ग्रीसमध्येही ख्रिसमसचा उत्साह. आकाशकंदिलांच्या प्रकाशानं ग्रीस शहरातील आसमंत उजळला. शेकडो लोकांनी एकत्र येत नाताळचा सण साजरा केला. ख्रिसमस निमित्त सिरिया शहरात सर्वत्र विद्युत रोषणाई. देशात शांतता नांदावी यासाठी लोकांकडून चर्चमध्ये प्रार्थना. नाताळनिमित्त USS कोलवरील शेकडो खलाशी समुद्रात राहिल्यानंतर मायदेशी परतले. 7 महिन्यानंतर कुटुंबियांना भेटल्यानं या खलाशांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना पाहायला मिळाला. गाझापट्टीवरती इस्रायली सैन्याकडून अधूनमधून गोळीबार सुरू. काल रात्रीही गाझापट्टीमध्ये अनेक ठिकाणी स्फोटाचे आवाज. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी ताजिकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष इमोमाली रहमोन यांची भेट घेतली. दोघांमध्ये व्यापार आणि आर्थिक विकासाला चालना देण्यावर चर्चा. ब्राझीलमध्ये चिनी कामगारांचा छळ, 150 कामगारांचा छळ आणि त्यांना गुलामासारखी वागणूक. 31 कामगारांसाठी एकच शौचालय. पॅरिसमधील एका बहुमजली इमारतीच्या वरच्या मजल्यावर आग. अग्निशमन दलाच्या जवानांनी इमारतीतल्या लोकांना सुखरूप बाहेर काढलं.
जॉर्जियातील एका समलिंगी जोडप्याला दत्तक मुलांचं लैंगिक शोषण केल्याप्रकरणी 100 वर्षांच्या कारावासाची शिक्षा. आरोपींना कोणत्याही प्रकारचा पॅरोल मिळणार नसल्याचंही न्यायालयाकडून स्पष्ट. केदारनाथ धाम परिसरात 1.5 फूट बर्फ साचला. बर्फवृष्टीमुळे केदारनाथ धाममध्ये सुरू असलेलं पुनर्बांधणीचं काम थांबवलं. उत्तराखंडमधील पिथौरागडच्या दरमा आणि व्यास खोऱ्यामध्ये बर्फाची चादर. पारा उणेवर गेल्यानं नदीचं पाणीही गोठलं. शिमल्यात हंगामातली दुसरी बर्फवृष्टी. रस्त्यावरती 3 इंच बर्फ. त्यामुळे सोलंगनाला ते अटल बोगदा रोहतांगकडे परतणाऱ्या पर्यटकांची वाहनं रस्त्यावर घसरू लागली. पुढील वर्षी होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक जाहीर. 23 फेब्रुवारीला दुबईमध्ये भारत पाकिस्तान सामन्याचा थरार रंगणार. खेलरत्न पुरस्काराच्या यादीतल्या नावावरून नेमबाज मनु भाकरनं मौन सोडलं. उमेदवारी अर्ज भरताना काही चूक झाली असावी, ती सुधारली जातीये, सर्वांना विनंती, या विषयावर आता चर्चा करू नका, मनु भाकरची सोशल मीडियावर पोस्ट. शाहरुख खानच्या आगामी किंग चित्रपटाचं दिग्दर्शन सिद्धार्थ आनंद करणार. चित्रपटाचं शूटिंग मार्च 2025 पासून सुरू होणार. चित्रपटात शाहरुखची मुलगी सुहानाचीही महत्वाची भूमिका. सनी देओलच्या बॉर्डर 2 चित्रपटाचं शूटिंग सुरू. टी सिरीजनं सोशल मीडियावरती फोटो शेअर करत माहिती दिली. अनुराग सिंग दिग्दर्शित या चित्रपटामध्ये वरुण धवन, दिलजीत दोसांझ आणि अहान शेट्टी यांच्याही भूमिका. दिग्दर्शक आदित्य धर यांच्या नव्या धुरंधर चित्रपटाचं शूटिंग पूर्ण. सोशल मीडियावर माहिती दिली. चित्रपटामध्ये रणवीर सिंग, अक्षय खन्ना, आर माधवन आणि अर्जुन रामपाल यांच्या मुख्य भूमिका.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.